अमेरिकेच्या अध्यक्ष निवडणुकीच्या प्रचारादरम्यान चक्क डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळ्या चालवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ट्रम्प यांच्यावर गोळ्या चालवणारी व्यक्ती कोण होती आणि संपूर्ण घटनेविषयीचा एक विशेष रिपोर्ट पाहूया.
अमेरिकेत ट्रम्प यांच्यावर गोळीबार.
Look what happened.
Donald Trump थोडक्यात बचावले. 20 वर्षीय शूटर ठार. अमेरिकेत गोळीबाराच्या घटना सामान्य झाल्या आहेत. कधी शाळेत, कधी हॉस्पिटलमध्ये, तर कधी भर रस्त्यात गोळीबार करून हिंसाचार होतोय. मात्र अमेरिका शनिवारच्या सायंकाळच्या घटनेनं हादरून गेलीय, कारण अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाला आहे. त्यांच्या उजव्या कानावर गोळी लागली आहे, मात्र ते सुरक्षित आहेत. अमेरिकेतील पेन्सिल्व्हेनिया राज्यातील बटलर शहरामध्ये ट्रम्प निवडणूक रॅली घेत होते. ट्रम्प स्टेजवर आले आणि बोलू लागले, "Take a look at what happened." आणि त्याच वेळी गोळीबाराचे आवाज येऊ लागले. या गोळीबारात रॅलीत उपस्थित असलेल्या एका व्यक्तीचा मृत्यू झालाय, तर 2 जण गंभीर जखमी झालेले आहेत. ट्रम्प यांना सुमारे 400 फूट अंतरावरील इमारतीच्या छतावरून गोळीबार करण्यात आला. AR-15 रायफलमधून 8 राऊंड फायर करण्यात आले. 20 वर्षांचा थॉमस क्रुक्स हा शूटर मारला गेलाय. ट्रम्पवर हल्ला करणारा थॉमस क्रुक्स नेमका आहे तरी कोण, पाहूयात. क्रुक्स 20 वर्षांचा आहे. त्याचा जन्म सप्टेंबर 2003 मध्ये झाला होता. बटलर पासून 40 किलोमीटर अंतरावर बेथल पार्कमध्ये त्याचं घर आहे. क्रुक्स रिपब्लिकन पक्षाशी संबंधित होता. त्याने 2021 मध्ये डेमोक्रॅटिक पक्षाशी संबंधित गटाला सुद्धा देणगी दिली होती. क्रुक्सला 2022 मध्ये मॅथ सायन्सशी संबंधित स्टार पुरस्कार मिळालेला होता. डोनाल्ड ट्रम्प यांचा मुलगा डोनाल्ड ट्रम्प ज्युनियरनं वडिलांवर झालेल्या हल्ल्यानंतर सोशल मीडियावर पोस्ट टाकून प्रतिक्रिया दिली आहे. अमेरिकेला वाचवण्यासाठी ते नेहमीच लढत राहतील असं त्यानं म्हटलेलं आहे. तर ट्रम्प यांची मुलगी टिफनी एरियाना हिनं सुद्धा आपल्या वडिलांचा जीव वाचवल्याबद्दल परमेश्वराचे आभार मानले. राजकीय हिंसाचारातून कधीही कोणत्याही समस्येवर तोडगा निघत नाही असं सुद्धा तिनं म्हटलेलं आहे. अमेरिकेत 52 वर्षानंतर राष्ट्राध्यक्ष पदाच्या उमेदवारावर हल्ला झालेला आहे. यापूर्वी 1972 मध्ये जॉर्ज सी वॉलेस यांच्यावर गोळी झाडण्यात आली होती. ते राष्ट्रपती पदाचे उमेदवार होते. एका शॉपिंग सेंटरमध्ये त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या आणि यानंतर ते मरेपर्यंत व्हीलचेअरवरच राहिले.
गोळीबाराच्या घटनेनंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरक्षा रक्षक आणि सर्व सुरक्षा यंत्रणांचे आभार मानले. अमेरिकेच्या अध्यक्ष निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेली ही मोठी घटना राजकारणात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. Bureau report, Saam TV news.